नमस्कार, Rajay's Recipes सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण स्वीटकॉर्न कटलेट हा एक जरा वेगळा प्रकार बघणार आहोत. स्वीटकॉर्न आता सीझन चांगला आहे, 12 महिने मिळतं. स्वीटकॉर्न आणायचं आणि लगेचच ते उकळून ठेवायचं. नुसतंच ठेवलं तर 1-2 दिवसात त्याचे गोडी उतरते आणि त्याचा नुसता चोथा लागतो. त्यामुळे ती एक गोष्ट लक्षात ठेवायची. आणि आता ह्या कटलेटसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते आता तुम्हाला दाखवतो. एक वाटी स्वीटकॉर्न उकळून घेतलं, पाणी काढून घेतलं आणि भरड दळून घेतलं. बारीक चिरलेला कांदा, थोडंसं गाजर, बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेली शिमला मिरची, थोडी कोथिंबीर, मसाल्यांमध्ये चाट मसाला, जिरेपूड, हळद, तिखट, गरम मसाला, साधं मीठ, साखर, आलं लसूण पेस्ट, एक लिंबू, अर्ध लिंबू, आवश्यक तेवढाच आपण रस घ्यायचा आहे, 2 ते 3 चमचे बारीक रवा आणि ब्रेड क्रम्स हे दोन्ही बाइंडिंगसाठी. चला तर मग बघूया स्वीटकॉर्न कटलेट कसं करायचं ते. चला तर मग कॉर्न कटलेटच्या कर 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 बंद कर. चला तर मग स्वीटकॉर्न कटलेटच्या रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम नॉनस्टिक पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा तो. परतत असतानाच त्याच्यामध्ये थोडीशी चवीपुरती आलं लसूण पेस्ट घालायची, अगदी चवीपुरती. सगळे ओले पदार्थ आहेत ते पहिले आपण आधी परतून घेणार आहोत. त्यातलं परतून पाणी काढून घेणार आहोत. जेवढं पाणी त्यातलं कमीत कमी करता येईल तेवढे आपले कटलेट छान खुटखुटीत होतील. या सर्व रेसिपीमध्ये आपण बटाटा कुठेही घातलेला नाहीये. बटाट्याने कटलेट्स फार मऊ पडतात. आणि कांदा वगैरे परतून घ्यायचं कारण या सगळ्या भाज्या, कांदा ह्याला पाणी खूप सुटतं. कांदा साधारण परतून झालेला आहे. आता आपण बाकीच्या भाज्या घालू. हे किसलेलं गाजर, किसलेला कोबी, बारीक चिरलेली शिमला मिरची, हे सर्व हाय हीटवर चांगलं परतून घ्यायचं. त्यात थोडा कच्चेपणा राहिला तरी चालतो, पण शक्यतो सर्व पाणी काढून टाकावं.
फ्लेवरसाठी आपण कोथिंबीर सुद्धा घालणार आहोत, त्याने फ्लेवर खूप छान येते. हे थोडं परतून झालं की बाफवून भरड परतून घेतलेले स्वीटकॉर्न घालायचे. त्यामध्ये सुद्धा थोडं पाणी राहिलेलं असतंच, ते सुद्धा आपण परतून घेणार आहोत. जेवढं पाणी कमी करता येईल तेवढं कमी करून घ्यायचं. स्वीटकॉर्न उकळून घेतल्यामुळे त्यामध्ये जे स्टार्च असतं ते आणि त्यातलं पाणी बऱ्यापैकी कमी होतं. हे फक्त मटेरियल खाली लागू द्यायचं नाही, कारण तेल आपण खूपच कमी घातलंय, तेलकट करायचं नाहीये हे आपल्याला. सर्व भाज्या आता परतून घेतल्या आहेत. आता आपण कोरडे मसाले घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा अर्धा चमचा जिरेपूड, छोटा चमचा चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि साखर. मीठ तुम्हाला वाटलं तर थोडं ॲड करू शकता तुम्ही. आणि सगळ्यात शेवटी लिंबूरस. हे छान परतून घ्यायचे, त्याला वाफ काढायची. नॉनस्टिकमध्ये घेतल्यामुळे फारसं खाली चिकटत नाही. सगळं मिश्रण एकदा करून बघितलं की त्याची चव मात्र बघायची, सीझनिंग ॲडजस्ट करता येते. हे गरम असतानाच त्यामध्ये हा रवा घालायचा, त्याने बाइंडिंग छान येतं आणि या वाफेवर शिजतो पण तो.
बाइंडिंगचं मटेरियल तुम्हाला कटलेट्स करताना सुद्धा ॲडजस्ट करता येतं. आणि बाइंडिंग मटेरियल घातल्यानंतर मिठामध्ये किंवा साखरेमध्ये त्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त करावंसं वाटलं तर करून घ्यायचं. आणि हे ब्रेड क्रम्स घातलेत, साधारण 1-2 छोट्या स्लाइसचे ब्रेड क्रम्स आहेत. मिश्रण छान कोरडं झालेलं आहे. कटलेटसाठी हे असंच लागतं. मग आपण पाहिजे त्या शेपमध्ये किंवा मोल्डमध्ये टाकून हे काढायचे आणि डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करायचे आपल्या आवडीप्रमाणे. सर्व मसाले आणि हे बाकीचे पदार्थ छान एकत्र झाले. आपण त्याची आता टेस्ट घेऊन बघू. मीठ आणि साखर हेच फक्त बघायला लागेल. एकदम सुंदर चव आली आहे. आता हे मिश्रण चांगलं थंड होऊ द्यायचं आणि मग ह्याचे आपण मोल्डमध्ये किंवा आपल्याला हाताने पाहिजे तसे चपटे गोळे करायचे आणि शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून द्यायचे. तर आपलं स्वीटकॉर्न कटलेटचं सर्व मटेरियल आता सेट झालेलं आहे. त्याचे आपण गोळे करून मोल्डमधून काढून कटलेट्स तळून घेऊ. त्यासाठी सर्वप्रथम हा असा गोळा घ्यायचा, तो रव्यामध्ये घोळून घ्यायचा. रव्यामध्ये घोळून घेऊन तो अशा मोल्डमधनं काढायचा. आणि तो पुन्हा रव्यावरच दाबून घ्यायचा. ते त्यात भरपूर रवा बसतो आणि तो तेलामध्ये कटलेट फुटत नाही. अशा पद्धतीने मोल्डमधनं काढायचं आणि तेलामध्ये सोडायचं, मंद आचेवर तळायचं. बरं, हे फार तळायलाही लागत नाही आपल्याला, फार तळायलाही लागत नाही, कारण त्यातलं सर्व साहित्य हे शिजलेलं असतं. अगदी 2 मिनिटं ठेवायला लागतं. मग अशाच या चाळणीमध्ये घेऊन तळून घ्यायचं.
आणि लगेचच बाहेर काढायचं, लगेचच बाहेर काढायचं. तर आपली गरमागरम स्वीटकॉर्न कटलेट्स तयार आहेत. ती आपण आता छान प्लेटिंग करून घेतलेले आहे. बेसला बारीक चिरलेला कोबी आहे, तळलेल्या काकडीचे तुकडे, ही हिरवी चटणी, टोमॅटो केचप. अशी एक स्वीटकॉर्न कटलेट्स तयार आहेत. गरम गरम छान एन्जॉय करा. आणि तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हिरव्या चटणीची जी रेसिपी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय.